नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया पालक पनीर कसं बनवायचं. सर्वप्रथम आपण बॉईल करून पालक घ्यायचा आहे.
शिजवून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचे आहेत. बॉईल करून घेतलेला आहे. आता त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. चला तर पाहूया मिक्सरमध्ये बारीक करूया आपलं पालक. काजूची पेस्ट. पालक पालक आपला मिक्सरमधून ग्राइंड करून झालेला आहे. पालक पनीरमध्ये लागणारा वाटण: कांदा, टमॅटो. कांदा टमॅटोचे मोठे मोठेच पीस घ्यायचे, कारण की ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. आलं लसूण आलं लसूण हे आता मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टॅमॅटो, कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता पेस्ट कांदा, लसूण आणि टॅमॅटोची पेस्ट छानपैकी त्याला शिजून द्यायचं आहे. ते तेल सोडेपर्यंत त्याला छानपैकी शिजून घ्यायचे आहे. कांदा टमॅटोची पेस्ट आपली छानपैकी मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर सर्व मिक्स करून द्यायचं आहे आणि त्याला पाच ते दहा मिनिटं अजून मसाला छानपैकी मिक्स हो होऊन द्यायचा आहे. आपला मसाला रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण ग्राइंड केलेला पालक टाकून घ्यायचा आहे.
हे पालक असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पालक मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आता पाच मिनिटं पालकला वाफ घेऊन पालकला वाफ घ्यायची आहे. आपला पालक शिजलेला आहे, हे पहा. त्याच्यामध्ये आपण आता पनीर टाकायचं आहे. पनीर असा मिक्स करायचा आहे आणि आपण जी काजूची पेस्ट केलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे. दहा पाच ते दहा मिनिटं आपण त्या भाजीला छानपैकी शिजून घ्यायचं आहे. आपला पालक पालक पनीर आपला रेडी झालेला आहे, आपण पाहू शकता. आपला पालक पनीर रेडी झालेला आहे, आपण पाहू शकता.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.